समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आध्यात्मिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल हरिओम सतनाम वारकरी दिंडी समाज सोहळ्याचे चालक गुरुवर्य प्रकाश महाराज पडवेकर यांना द युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीनं समाज प्रबोधनकार पुरस्कार देण्यात आला. सातारा येथे झालेल्या शानदार कार्यक्रमात पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला. यावेळी द युवा ग्रामीण पत्रकार संघ संस्थापक अन्सार शेख, जिल्हाध्यक्ष जीवन मोहिते, पोलीस निरीक्षक निलेश तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती यास्मिन नागराजन, अँटी करप्शन अधीक्षक राजेश वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत गोळे, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, बालविकास प्रकल्प अधिकारी संदीप भिंगारे, दीपालीताई खोत, रुपाली सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या पुरस्काराबद्दल भाविक मंडळी, कलानगर ग्रामस्थ, महिला मंडळ वेळवी, साकुडी, कांगवई, कांदिवली, तोंडली, करंजाली, भटाज, हातीब देव, खोलवाडी पूर्व, पूर्व वलवण, सोंडेघर, देहण, रेवली, विरसई, पिचडोली, शेडवई, भोलवई, अबगुलवाडी, सोडेघर, जाधववाडी, सुकोंडी, धामणी, पालगड, कुंभारवाडी, असोड, भोलवडी, सुगदर, टेटवली, रायगड, लाटवण, अवाशी, सेंडवई, पालवणी, वेरळ, विरसोई, सुकंडी या ठिकाणी प्रकाश महाराजांचा ग्रामस्थांतर्फे सत्कार करण्यात आला. तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्या उपस्थितीमध्ये दत्त दरबार कलानगर या ठिकाणीही त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी केदार साठे यांनी प्रकाश महाराजांच्या माध्यमातून होत असलेल्या आर्थिक दुर्बल घटकांना सहकार्य, ग्रामस्थांची तंटामुक्ती तसेच शालेय साहित्य वाटप, दापोली भागातून पंढरपूरला पायीवारी आदी विधायक कामांबद्दल गौरवोद्गार काढले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.